हे मसाला डाळ तुम्ही नाही खाल्ली तर काय खाल्लं? तर ही डाळ सोप्या आणि सिंपल पद्धतीने कशी बनवायची तेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या या चॅनलमध्ये. तर आज आहे आपल्याला मटकीची डाळ करून दाखवणार आहे.
ओके, तर मटकीची डाळ आईच्या हातची तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला खायला मजा येईल. आणि याच्या आधी पण आपण एक रेसिपी शेअर केली होती मटकीची डाळीची, पण आपण परत करतोय कारण की आपल्या चॅनल परत ॲक्टिवेट करायचं आहे, त्यामुळे आपण परत एकदा रेसिपी शेअर करतोय. तर आईला कोमल मदत करणार आहे वरण बनवण्यासाठी. तर कोमल, सर्वात आधी तू आम्हाला सगळ्या रेसिपीचे काय काय साहित्य घेतले ते सगळं दाखव.
इथं घेतलेलं आहे आपण एक वाटी आपण मटकीची डाळ घेतलेली आहे, शिजून घेतलेली आहे आपण आणि ही रईनी थोडे हाटून घेतलेली आहे आपण, त्यामुळे तुम्हाला बारीक दिसत असेल.
हां, बरं, हां, ओके,
आणि त्यासाठी लागणार साहित्य इथं कांदा घेतला आहे आपण कापून, टोमॅटो आणि कढीपत्ता, कोथिंबीर आणि लसणाची पेस्ट ही, आणि लाल तिखट आणि चटपट मसाला आणि चवीनुसार मीठ आणि जिरे आणि मोहरी.
हां, ओके ओके. हे सगळं साहित्य घेतलेलं आहे आणि तेल पण सांगेन, तेल पण घेतलेलं आहे थोडं वरण करण्यासाठी.
तेल पण
तर हे वरण स्पेशली मला आवडतं म्हणून मी आईला करायला लावतोय, because आमच्या इथं ऑलरेडी एक वरण केलेलं आहे, बघू शकता तुम्ही.
तुरीच्या डाळी
हे केलेलं आहे तुरीच्या डाळीचं वरण, पण मला मटकीचं वरण खायचं होतं आणि रेसिपी बनवायची होती म्हणून आईला आपण वरण बनवायला लावलेलं आहे आईच्या हातचं. तर चला चालू करा तुमची रेसिपी, दाखवा तुम्ही कसं कसं करताय. तर तर सर्व
चला आता आपण गॅस चालू करू. आता
आई आता गॅस चालू करून घेतलेला आहे. कढई एकदम तापू द्यायची आहे आणि त्यानंतरच आपलं जे वरण आहे ते तयार होणार आहे.
थोडी कढई
तर जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की फॉलो करा आणि लाईकसुद्धा, सबस्क्राईबसुद्धा करा आणि लाईकसुद्धा करा आपल्या चॅनलला, कारण की ह्या चॅनलवर तुम्हाला अशाच चांगल्या चांगल्या वेगवेगळ्या रेसिपी बघायला भेटणार आहे. आणि तुम्ही कमेंट्समध्ये सांगा तुम्हाला अजून कुठली रेसिपी बघायची आहे तर, नाही का. आणि हा व्हिडिओ पोर्ट्रेट मोडमध्ये येतोय तर तुम्हाला बघायला मजा येणार आहे फेसबुकवर आणि यू यूट्यूबला सुद्धा. तर कढई गरम होईपर्यंत आपण वाट बघूया आणि लागलीच मी तुम्हाला भेटतो. चला तर चला, कढई आपली गरम झालेली आहे.
आपण तेल टाकून घेऊ त्याच्यात,
ओके, आई तेल टाकून घेतलं आईने आणि तेल थोडं गरम होईल.
कारण ते कमीच तेल पाहिजे तुला.
ओके, हे डाएट वगैरे जे आहे म्हणतात ना ते सगळं चालू आहे म्हणून कमी तेल वापरतो. आणि हे तेल आहे तर आम्ही सनफ्लावरचं तेल वापरतो, तुम्ही सोयाबीन किंवा शेंगदाणा तेल पण वापरू शकता.
आता आपण कांदा टाकून घेणार आहे आधी.
बरं, आईने सर्वात आधी कांदा टाकून घेतलेला आहे.
चमचा घेतला ना,
तर कांदा तुम्हाला चांगला असा लाल होईपर्यंत थोडा भात परतवायचा आहे. मस्त असा कांदा परतून झाला की मग मी तुम्हाला भेटतो. कांदा परतवून झालेला आहे बघा अशा प्रकारे. ओके,
आता आपण जिरे मोहरी टाकणार आहे.
आता याच्यामध्ये जिरे मोहरी टाकणार आहे. कांदा थोडा साईडला करून घेतला आहे आणि लागली त्या जिरे मोहरी टाकून देणार आहे दोन्ही सोबत आणि त्याला चांगलं तडतडू देणार आहे. तुम्हाला तडतडायचा आवाज आला असेल. यानंतर लागली त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकणार आहे.
आता कढी आता कोथिंबीर आणि लसणाची पेस्ट टाकणार आहे.
त्यानंतर कोथिंबीर आणि लसूणची पेस्ट जी आहे ती त्यामध्ये टाकून देणार आहे आणि त्याचा वास जाईपर्यंत तुम्हाला ते होऊन द्यायचं आहे.
होऊन द्यायचं.
ओके, एक दोन सेकंदामध्ये किंवा तीन सेकंद किंवा पाच सेकंदामध्ये होऊन जातं ते.
वास चांगला सुटला कांद्यामुळे.
ओके, कोण तुला काय आवडतं? वरण आवडतं? कोणतं आवडतं तुला वरण?
तुरीच्या डाळीत
तुरीची डाळीचं आवडतं? हे आवडत नाही का?
नाही, मटकी डाळ नाही आवडत.
का बरं? खूप लोक खातात.
आता हे मसाला
नाही.
ओके, आई हे मसाला टाकणार आहे.
आणि लाल तिखट.
तर हा मसाला कसा ब-, बनवायचा आहे चटपट मसाला, ते देखील तुम्हाला एका व्हिडिओत सांगू आम्ही. तर सध्या हा चटपट मसाला आणि लाल तिखट तुमच्या टेस्टनुसार तुम्हाला त्यात टाकायचं आहे. आणि हे झाल्या झाल्या लगेच तुम्हाला याच्यामध्ये टोमॅटो टाकून द्यायचा आहे, जेणेकरून तुमचा मसाला जो आहे तो जळाला नाही पाहिजे.
टोमॅटो टाक, टोमॅटो टाकायचं.
त्यामुळे थोडं
त्याच्यात तेल तेल कमी झालं त्याच्यात, तुला कमीच पाहिजे ना.
पाण्यासारखं राहिलं पाहिजे. ओके, हो, आणि लागलीच आहे त्यामध्ये वरण पण टाकून देणार आहे. आणि ते टोमॅटो जो आहे ना तो डायरेक्टली वरणामध्ये शिजून जाईल. हे बघा, आणि याच्यामध्ये थोडं पाणी पण टाक टाकणार आहे आई. तर याच्यामध्ये थोडं पाणी टाकलेलं आहे मित्रांनो. आणि लागलीच आपले वरण जे आहे एक दोन तीन मिनिटामध्ये त्याच्या उकळी आली ना की एकदा हे वरण जे आहे ते रेडी होऊन जाणार आहे.
मीठ टाकून देते ना.
हो, मीठ पण टाकणार आहे. ओके,
उकळी आली की आपलं वरण झालं.
ठीक आहे. आता गॅस फुल करून घेतलेला आहे, थोडा लो केला गॅस. याला उकळी येईपर्यंत वाट बघूया आपण काय. तर आई थोडी त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर टाकून घेते वरती, जेणेकरून वरण आपलं एकदम मस्त होईल असं.
उकळ्या.
ऑलमोस्ट याला उकळी येते आणि वरण आपलं चांगलं घट्ट झालेलं एकदम. हे तुम्ही भातासोबत खाऊ शकता, सोबत पोळीसोबत खाऊ शकता किंवा भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. आता कोमलला कशासोबत आवडतं? कोमल तुला पोळीसोबत आवडतं का?
पोळीसोबत शक्यतो पोळी आणि भात
ओके ओके, बघा मस्त अशी उकळी येते. तुम्हाला हे सर्व करून पण आम्ही दाखवणार आहे. हे बघा आपल्या वरणाला जे आहे ते उकळी आलेली आहे एकदम मस्त आणि आपलं वरण जे आहे ते सुद्धा रेडी झालेलं आहे. तर हे बघा आपलं वरण जे आहे ते रेडी झालेलं आहे एकदम छान असं.
अशा पद्धतीने तयार झालेला आहे.
तर तुम्ही हे भातासोबत खाऊ शकता,
मस्त असा सुगंध सुटला. पोळीसोबत आणि भाकरसोबत सुद्धा खाऊ शकता.
भाकरसुद्धा सो भाकरसोबतसुद्धा खाऊ शकता, एकदम मस्त लागतंय. तर हे मटकीचं वरण तुम्हाला कसं वाटलं ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. बाकी अजून कुठला व्हिडिओ बघायचा ते आम्हाला सांगा जरा.
कोणती रेसिपी सांगा.
आता आई का बोलत नाही व्हिडिओमध्ये ते तुम्हाला काही दिवसांनी आम्ही सांगू, कारण की आईला जास्त असं बोलता येत नाही आहे. तर आई फक्त तुम्हाला साहित्य वगैरे पुढच्या व्हिडिओपासून सांगत राहील, परत कोमल देखील बोलत राहील आणि मी आता कमी बोलत जाईन. तर चला तोपर्यंत काळजी घ्या, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब किंवा फॉलो करा. आम्ही भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.